अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मुळामध्ये हा विषय आहे तो घाटकोपरमध्ये होल्डिंग पडून जी दुर्घटना झाली, जे दुर्दैवी मृत्युमुखी झाले त्यांच्याबद्दल संवेदना असणं या सभागृहाची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु झालंय का, या सभागृहातल्या अनेक सदस्यांना आदरणीय uddhav thackeray साहेबांचं नाव घेतल्याशिवाय झोप लागत नाही, जेवण गोड लागत नाही आणि प्रसिद्धी मिळत नाही याची जाणीव आहे. म्हणून उद्धव साहेबांच्या नावाची त्यांना ॲलर्जी झालेली आहे. प्रश्न किती गंभीर असतो. आता माझा उद्या साहेब, आम्ही तुमच्यामध्ये साहेब मला संरक्षण द्या. आम्ही मी कधीही कोणाच्याही भाषणात हस्तक्षेप करत नाही, कारण माझी संस्कृती आहे, मला चांगलं शिकवण दिलेलं आहे. त्यामुळे कृपया एखादा सदस्य बोलत असताना उगाचच त्याला डिस्टर्ब करू नये. अध्यक्ष महोदय, कारण प्रसिद्धी पाहिजे असेल तर uddhav thackeray चं नाव घ्या, ही आजची महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची गरज झालेली आहे. त्या घेऊ नका मग योगेश सागरजी. त्या-, त्यामुळे अध्यक्ष महोदय, हा प्रश्न अतिशय गंभीर आहे, त्याच्याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. त्या चर्चेला वेगळं वळण लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये. अध्यक्ष महोदय, मुळामध्ये रेल्वे हद्दीमध्ये असणाऱ्या अनधिकृत होल्डिंग, या अनधिकृत होल्डिंग रेल्वे प्रशासन एवढं मुजोर आहे की ते सांगता आम्हाला कोणाच्या परवानगीची गरज नाही, का आमच्या हद्दीमध्ये आहे. रेल्वे प्रशासनाच्या हद्दीमध्ये प्रचंड प्रमाणावरती होल्डिंग आहे. म्हणून आपल्या ह्या प्रश्नाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, माझा एक प्रश्न आहे की ह्या सर्व होल्डिंगला कोणाच्याही जागेवर असो यांना मुंबई महानगरपालिकेची परवानगी हे आपण बंधनकारक करणार का? माझा दुसरा प्रश्न आहे की ह्या सगळ्या होल्डिंगची, कारण मुंबई महानगरपालिकेने मुंबईकरता आता गच्चीवरती पत्राशेड लावण्याची जी पॉलिसी डिक्लेअर केलेली आहे, या पॉलिसीमध्ये प्रत्येक वर्षी त्या पत्राशेडचं स्ट्रक्चरल ऑडिट करून नव्याने परवानगी पुन्हा मागायची ऑनलाईन मुंबई महानगरपालिकेकडे बंधनकारक केलेलं आहे. तशा प्रकारे या सगळ्या होल्डिंगची प्रत्येक वर्षी स्ट्रक्चरल ऑडिट करणं आपण बंधन करणार का, हा विषय दुसरा. आणि तिसरा माझा प्रश्न आहे की अशा होल्डिंगच्या दुर्घटना ज्या घडतायत, कारण त्या एका होल्डिंग नंतर अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे होल्डिंग पडली गेली, त्या त्या प्रशासनामध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण त्यावेळी अनेकांना जबाबदार धरतो, ज्यांचा दोष नसतो त्यांना पण जबाबदार धरतो, पण जे अधिकारी परवानगी देतात त्या अधिकाऱ्यांवरती देखील आपण कडक कारवाई करणार का?